राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलवर Dongre MaMa Vlogs आणि मी तुमचा सर्वांचा लाडका डोंगरे मामा. मित्रांनो, आपली गाडी खाली झाली या तुतुकुडीमध्ये आणि आपल्याला लगेच मिळालाय रिटर्नचा लोड. आपण जाणार आहोत चंद्रपूर दालमिया सिमेंट फॅक्टरी मध्ये भरायसाठी जायचंय आपल्याला मित्रांनो मदुराईला. चला तर निघूया भरण्यासाठी. पुढचा अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देईलच, तुम्ही हा व्हिडिओ देखील पूर्ण बघा, हीच तुम्हाला नम्रतेची विनंती. मंडळी, तुम्हा सर्वांना ह्या ट्रिप मध्ये बघायला भेटणार आहे तिरुमला तिरुपतीचं डोंगर, त्यानंतर तिरुपतीला रस्ता कुठनं जातोय, त्यानंतर आपल्याला लागणारे मित्रांनो कडप्पा, कडप्प्यानंतर लागणारे मित्रांनो आपल्याला हैदराबाद तेलंगणा आणि शेवटी आपलं महाराष्ट्र. जय महाराष्ट्र चंद्रपूर. आपण मित्रांनो हुमनाबाद बॉर्डरनं जाणार आहे मित्रांनो. करीमनगरकडनं थोडा धोका आहे, तिकडं माओवाद्यांचा एरिया असल्यामुळे आपण इकडनं करीमनगरकडनं जाणार नाही, हुमनाबाद बॉर्डरनं निघणार आहे आपण. मित्रांनो, आपण तामिळनाडूमध्ये टाकी फुल केलेली आहे डिझेलना. इथला डिझेलचा रेट आहे त्र्याण्णव रुपये वीस पैसे. तर मित्रांनो, आपण आलोय दालमिया सिमेंटमध्ये भरण्यासाठी. हेल्मेट वगैरे आणायला पाठवलं होतं सिक्युरिटीने. कंपनीचे नियमला म्हणजे लईच अवघड आहे.
आणि हो मंडळी, आता आपल्याला चंद्रपूरची गाडी भरलेली आहे आपण मदुराईमधनं आणि जाताना आपल्याला राज्य लागणार आहे बघा तामिळनाडूत तर आपण आहोतच. त्यानंतर थोडस एक वीस ते पंचवीस किलोमीटर आपल्याला लागणार आहे मित्रांनो पॉंडेचेरी. त्यानंतर लागणार आहे मित्रांनो आपल्याला आंध्र प्रदेश. त्यानंतर लागणार आहे शेवटचं राज्य मित्रांनो आपल्याला तेलंगणा. तर आपण ऑलरेडी तामिळनाडूचा टीपी काढलेला होता मित्रांनो. तामिळनाडूचा टीपी साडेचारशे रुपये आपल्या गाडीचा. आपली गाडी दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, Bolero pickup one point five, एकतीसशे kilo passing आहे आपल्या गाडीची. त्यामुळे आपली गाडी छोट्या गाडीत गिनते गिनल्या जात नाही मित्रांनो, मोठ्या गाडीमध्ये गिनल्या जाती. आणि आंध्र प्रदेशचा टीपी आहे आपल्या गाडीचा साडेसहाशे रुपये. आणि शेवटचा टीपी आहे तेलंगणा. तेलंगणा राज्याचा टीपी आहे मित्रांनो बघा साडेसातशे रुपये. हे सर्व टीपी दर जे मी तुम्हाला सांगितले ना मित्रांनो, तर हे फक्त आठ दिवसासाठी बरं का. नाही तर तुम्ही बोलता की मामा हे काय पंधरा दिवसाचा एक महिन्याचा टीपी का? नाही, फक्त आठच दिवसाचा टीपी आहे.
आपण जेवण वगैरे केलेलं आहे, अण्णाकडनं पार्सल पण घेतलंय आणि निघायचंय आपल्याला चंद्रपूरला. हे बघा, हे आहेत मालक, हे आहेत त्यातले छोटे मालक. चला तर निघूया आता.
मित्रांनो, साऊथ लाईनला पाऊस चालू झालेला आहे. इकडं पावसाळ्याचा म्हणजे वापस आलेला आहे पाऊस साऊथ लाईनला आता. तर मित्रांनो, रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि तुम्ही बघू शकता सर्व ठिकाणी थंडीचा असा मौसम आहे, परंतु साऊथ लाईनला झाला पाऊस चालू. माझ्या समोर तुम्ही डायरेक्टली बघू शकता वर आकाशात किती आकाश भरलेलं आहे आणि किती पाऊस पडला आहे. मित्रांनो, रात्री इतका पाऊस पडत होता ना की मला समोर काहीच दिसत नव्हतं बघा. थांबावं लागलं अक्षरशः चार घंटे.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या माग बघू शकता, वरती बघू शकता, सूर्यदर्शन तर झालेलं आहे मित्रांनो, परंतु पाऊस खूप झालाय. साऊथ लाईन मध्ये पावसाची कमी नाही. आपली गाडी बघू शकता आणि हा मोसम बघू शकता. आपण आता सध्या आहोत आंध्रामध्ये. हा पाणी बघू शकता मित्रांनो, काय पाणी झाला रात्री. जवळपास आपल्याला रात्री झोपून राहावं लागलं बरं का. एवढा पाऊस होता आणि एवढी हवा होती की काय सांगू तुम्हाला. एवढी हवा होती मित्रांनो की काय सांगू तुम्हाला. अक्षरशः गाडी एका जागेवरती उभा करून आपल्याला आराम करावा लागलाय मित्रांनो. चला तर जायचंय हजार किलोमीटर आपल्याला. अरा रा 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 रा. मित्रांनो, पॉंडेचेरीमध्ये झाला पाऊस चालू. मी न्यूज बघितली की आज पॉंडेचेरी, तामिळनाडू, आंध्र प्रदेश म्हणजे साऊथ लाईनचा बराचसा पट्टा पाऊस होणार आहे अशी आशंका दाखवलेली आहे आणि तो आपल्याला लागलेलाही आहे. काल रात्री तुम्ही बघितलंही असेल. आणि पावसामुळे आपल्या गाडीचे हेडलाईट सुद्धा बंद झालेली होती मित्रांनो. तर आता उजडलंय, सगळं व्यवस्थित झालंय. चला जाऊया आपण आता पुढं. आपलं थोडंसं अंतर बाकी राहिलेलं आहे, फक्त हैदराबाद पार करणं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपलं महाराष्ट्राच. चला तर जाऊया मित्रांनो. तिरुमला तिरुपतीचं डोंगर कसा आहे मित्रांनो नजारा.
तिरुपती राहिलंय पंच्याहत्तर किलोमीटर. हे तिरुपती भगवंता मला माफ कर, कारण की मी जो माल भरलेला आहे तिरची ते चंद्रपूरचा, त्या पार्टीवाल्याच्या आतापर्यंत दहा फोन येऊन गेलेत मित्रांनो आणि खूप अर्जंट असा माल आहे. तर आपण नाही जाऊ शकत तिरुपती बालाजीला, कारण मटेरियल अर्जंट आहे. आणि तुम्ही हे बघू शकता, तिरुपती सत्तर किलोमीटर आहे आपल्यापासून. तिरुपती एक सत्तर किलोमीटर आहे मित्रांनो. तिरुपती भगवंता मला माफ कर, मटेरियल अर्जंट आहे, जावं लागल. चला तर निघूया आपलं कडप्पा साईडला. आपण तिरुपती बालाजीला माफी मागितलेली आहे, कारण की आपलं मटेरियल अर्जंट आहे, त्यामुळे आपल्याला जायचं आहे. आणि आपण त्या चौकातनं टर्न मारल्यानंतर हा राणीगुंटा आणि कडप्पा रोड लागलेला आहे मित्रांनो. चला तर जाऊया लवकरात लवकर, कारण की पार्टीचा फोनवर फोन फोनवर फोन चालू आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपण तिरुपतीच्या बा तिरुपती बालाजीच्या पुढे निघालेलो आहे आणि तुम्ही हा समोर बघू शकता कडप्पा रोड आहे मित्रांनो हा. तर मित्रांनो, आपण राजमपेठ या ठिकाणी पोहोचलो आहे आणि तुम्ही बघू शकता, मला तर काय वाचता येत नाही, हे सगळं तेलुगू मध्ये लिहिलेलं आहे मित्रांनो. आणि हे तुम्ही हे पण बघू शकता. मला वाटतं हा जो आहे ना व्यंकटेश्वर स्वामींचं गार्डन दिसतंय हे सगळं. हे बघा, गार्डन दिसतंय सगळं. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रात श्रीहरी विठ्ठल, उभे उभे विठ्ठलाची मूर्ती आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. चला तर दर्शन वगैरे झालंय आपलं, आपल्याला निघायचंय, कारण की आपण आणखीन जेवण नाही केलंय, आंघोळ पण नाही केली आणि आपल्याला अर्जंट जायचंय मित्रांनो चंद्रपूर साईडला. ॲक्च्युअल आता इथनं कडप्पा जवळ आहे, एक पंधरा ते वीस किलोमीटर असेल. त्यानंतर आपल्याला जायचंय हैदराबाद आणि हैदराबादवरनं डायरेक्ट हुमनाबाद, हुमनाबाद बॉर्डरला. मी तुम्हाला आंध्र प्रदेशच्या एस टी महामंडळाची बस दाखवतो. ही बघा समोर आपल्या, बघितली का मित्रांनो बस कशी वाटली? मित्रांनो, महाराष्ट्रातला पाऊस उघडलाय ना, आंध्रामध्ये म्हणजे साऊथ लाईनला पाऊस चालू झालाय. आता बघा तुम्ही नदीला पाणी बघितलं असेल, अत्यंत तुडुंब नाही म्हणताय ना, पण बऱ्यापैकी नद्या आपल्या महाराष्ट्रात पूर्ण पाऊस उघडून गेलाय, थंडी चालू झालेली आहे. परंतु साऊथ लाईनला तसं नाही, साऊथ लाईनला थंडी हा प्रकारच नाहीये, डायरेक्ट उन्हाळा आणि पावसाळा. खूप जुनं असं मंदिर आहे मित्रांनो इथं राजमपेठ पासून वीस किलोमीटर समोर निघाल्यानंतर आपण पोहोचलोय कर्नूल मध्ये. आणि तुम्ही बघू शकता की कर्नूलला पाऊस लगेच नाही, पण कन्याकुमारी पासून ते जवळपास बँगलोर पर्यंत आणि इकडं चेन्नई, अर्धा आंध्रा, जे समुद्रा समुद्राच्या साईडचं आहे ना, तर तिकडं फुल पाऊस होता. रात्री आपल्याला पुढं काही दिसत नव्हतं, कारण आपल्या गाडीची हेडलाईट बी बंद झालेली होती. मी आता चेक केले तर फ्यूज गेलेले होते, फ्यूज नवीन टाकले. आज आपण जवळपास चार ते पाच वाजेपर्यंत रात्री गाडी वाढावं लागेल, त्यावेळेस आपली गाडी पोहोचेल. चला तर मारूया स्टार्टर आणि निघूया. आता काय आणखीन सहाशे किलोमीटर राहिलंय, टोटल तेराशे किलोमीटर आहे मित्रांनो. आंध्र प्रदेशचा मित्रांनो डिझेलचा रेट आहे सत्त्याण्णव रुपये चाळीस पैसे. तुम्ही बघू शकता आपण आंध्र प्रदेशमध्ये आहे, कर्नूलच्या आसपास. आणि हे आपले नागराज भाऊ. आंध्रामध्ये जे आहे ना डिझेल चा रेट आहे सत्त्याण्णव पॉईंट चौतीस आणि आपल्या गाडीत बसलंय सदोतीसशेच डिझेल, अडोतीस लिटर. काय जास्त काय फरक नाही बरं का, लोक बोलतात. पण तुम्हाला एक खरं सांगू का, आंध्राचं तेलंगणाचं डिझेल ॲव्हरेज देतंय गाड्यांना. रस्ता कसा आहे, चाचा नेहरूच्या नावानं बनवलाय हैदराबाद मध्ये लिंक रोड.
जेवण केलं नव्हतं सकाळपासून, आपण आता जेवायला थांबलोय. हैदराबादच्या पुढं निघालोय आपण बरंच. आणि दाल मखनी तंदूर वगैरे मागवलोय. चला आता खूप थकलोय. सकाळी पाच वाजेपासून गाडी चालवतो, आता रात्रीचे वाजले दोन. बस झालं, आता आपली कॅपॅसिटी संपली. तर मित्रांनो, आपलं जेवण झालंय आणि हे भैया भेटलेत आपल्याला. आपण भैया बोलत नाही, महाराष्ट्रीयन असला तर भाऊच बोलणार. आणि ही त्यांचं कंटेनर गाडी चाळीस फुटी ना ते, बत्तीस फुटी डबल ॲक्सल. आपण जेवण करत होतो, जेवताना फक्त क्लिक झालं, मराठी शब्द कानावर पडला हैदराबादमध्ये, लगेच ओळख.
तेलंगणाचाही सेम आहे, कारण की आंध्र प्रदेश आणि तेलंगणा हे सख्खे भाऊ भाऊच आहे, म्हणजे यांची भाषा तेलुगूच आहे. आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेश पहिलं एकत्रच होतं, परंतु काही राजकीय घडामोडीपायी ते वेगवेगळे झालेले आहेत मित्रांनो. पण डिझेलचे रेट दोन्हीकडेही सेम आहेत, सत्त्याण्णव रुपये जवळपास. चला तर जाऊया.
माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी.